HM GHATMATHA NEWS.
16 तारखेला संध्याकाळी मी तिथं ते उभा केलेलं होतं आणि 17 तारखेला संध्याकाळी ते शेड तिथून गायब करण्यात आले. यामध्ये
पत्रा शेड आपण त्या ठिकाणी उभा केलं होतं. त्यांना राहायची घराची व्यवस्था नव्हती, त्यासाठी आम्ही उभा केलं होतं आणि आता ते 17 तारखेला मध्यरात्री गावातील काही तरुणांनी गायब केलेलं आहे. तर त्याचा
आटपाडी तालुक्यातील गोमेवाडी येथील घडलेली ही घटना ऐकून तुमचं मन निश्चित हेलावून जाईल. दिव्यांग, भूमिहीन आणि निराधार असलेली कल्पना दबडे, जिच्या डोक्यावरचं छप्पर गावगुंडांनी अक्षरशः चोरून नेलं आहे. हो, हे खरं आहे. 2 लाखाचं कर्ज काढून तिनं उभारलेलं पत्र्याचं घर गावातील विघ्नसंतोषी लोकांनी रात्रीत गायब केलं.
16 तारखेला संध्याकाळी मी तिथं ते उभा केलेलं होतं आणि 17 तारखेला संध्याकाळी ते शेड तिथून गायब करण्यात आले. यामध्ये सरपंचांचा मुलगा मंगल अण्णा काळेंचा मुलगा रावसाहेब काळे आणि ग्रामपंचायत सदस्य तानाजी काळे आणि ग्रामपंचायत सदस्य दीपक उर्फ बाळू मोठे हे तिघ जण आणि बाकीचे सोनी कंपनीतले रविकांत सोनी, रमाकांत सोनी आणि किरण सोनी हे सगळेजण मला 16 तारखेला संध्याकाळी तिथं दिसले होते, माझ्या शेडजवळ दिसले होते. आणि त्यानंतर जेव्हा मी आज सकाळी तिकडं बाथरूमला गेल्यानंतर बघितलं तर माझं शेड त्या ठिकाणाला नव्हतं. माझा असा संशय आहे की ह्याच लोकांनी हे शेड माझं गायब केलेलं आहे. तेव्हा
कल्पना दबडे मागील 10 वर्षापासून शासनाच्या घरकुल योजनेसाठी ग्रामपंचायतीला अर्ज करत होती, पण आजतागायत तिला घर मिळालं नाही. आई वडील 10 वर्षापूर्वीच वारले, आधार कुणीच नाही. भाड्याच्या घरात राहायचं, पण तेही दुरुस्तीसाठी खाली करण्यात आलं. म्हणून शेवटी तिनं फायनान्स कंपनीकडून 2 लाखाचं कर्ज काढलं आणि लोखंडी पत्रे व अँगलच्या साहाय्याने स्वतःसाठी छोटंसं घर उभारलं.
माझं गोमेवाडीच्या स्टँडवर एक पानपट्टीवाजा दुकान आहे. त्या दुकानाचा उदरनिर्वाह करून मी माझं जीवन जगते. गेली 10 वर्ष झालं मी भाड्याच्या रूममध्ये राहत होते. ते घर दुरुस्तीच्या निमित्तानं पाडण्यात आलं, त्यामुळे मी दुसरीकडे आता रूम घेऊन 1 महिना झालं राहत आहे. मी ग्रामपंचायतीकडे रीतसर 10 वर्ष झालं घर मागणी अर्ज केला होता, परंतु त्यांनी मला घरकुल दिलेलं नव्हतं. म्हणून मी लोखंडी शेड 1-1.5 लाख रुपये किमतीचं लोखंडी शेड तयार करून शासकीय जागेमध्ये उभा केलं होतं. परंतु ते शेड मी 16 तारखेला संध्याकाळी मी तिथं ते उभा केलेलं होतं आणि 17 तारखेला संध्याकाळी ते शेड तिथून गायब करण्यात आले. यामध्ये
परंतु गावातील काही समाजकंटकांना हेही पचलं नाही. 16 ऑगस्ट रोजी उभारलेलं घर 17 ऑगस्टच्या रात्रीच गायब.
घर चोरलं जातंय हे कधी ऐकलंय का आपण? पण गोमेवाडीत हे घडलं आहे.
परंतु ते शेड मी 16 तारखेला संध्याकाळी मी तिथं ते उभा केलेलं होतं आणि 17 तारखेला संध्याकाळी ते शेड तिथून गायब करण्यात आले. यामध्ये
या घटनेनंतर दिव्यांग महिलेनं आटपाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यासह गावगुंडांनी तिला वारंवार त्रास दिल्याची तक्रार ती करत आहे. यापूर्वी जिल्हाधिकारी यांनी तिला शासकीय जमिनीवर झोपडं उभारण्याची परवानगी दिली होती, पण तिथेही गावातील एका गावटग्याने शेड उभारून तिला हाकलून दिलं.
आमच्याकडे दिव्यांग महिला, आमच्या सांगली जिल्ह्याच्या प्रहार संघटनेच्या सांगली जिल्हा सचिव कल्पना दबडे यांचे पत्राशेड आणि पत्र्याचे साहित्य दिनांक 16/8/2025 रोजी संध्याकाळी पत्राशेड आपण त्या ठिकाणी उभा केलं होतं. त्यांना राहायची घराची व्यवस्था नव्हती, त्यासाठी आम्ही उभा केलं होतं आणि आता ते 17 तारखेला मध्यरात्री गावातील काही तरुणांनी गायब केलेलं आहे. तर त्याचा तरी त्या पोलीस स्टेशनला आम्ही आज आटपाडी ठिकाणी येऊन पोलीस माननीय केंद्रे साहेब आणि तपास अधिकारी यांच्याकडे रीतसर तक्रार दाखल केलेली आहे आणि या तक्रारीनंतर पोलिसांनी ते रीतसर त्याची चौकशी करून जे गुन्हेगार आहेत त्यांच्याकडून रीतसर ते नेलेले साहित्य हस्तगत करून या दिव्यांग महिलेस न्याय मिळवून द्यावा, हीच आमची प्रहार संघटनेतर्फे त्यांना विनंती आहे.
काय गावगुंडांनी चोरी केलेला आहे.
आता प्रश्न आहे तो पोलिसांच्या कारवाईचा. दिव्यांग निराधार भूमिहीन महिलेला न्याय मिळणार का? गावगुंडावर कठोर कारवाई होणार का? एक गोष्ट मात्र खरी, गरिबांचं छप्पर उखडणारे हे विघ्नसंतोषी समाजातल्या वाईट प्रवृत्तीचं जिवंत उदाहरण आहेत.
HM GHATMATHA NEWS.